नमस्कार, मी रवी हाक्के, भोकर तालुका, सोमठाणा माझं गाव आहे. हे आपण तुरीचा प्लॉट बघू शकता आपण. हे पंचगंगा व्हरायटी आहे. म्हणजे आपण हे सोयाबीनमध्ये पेरलेली व्हरायटी आहे. एकंदरीत बघा, आता ही अर्ली व्हरायटी आहे. आजचं कंडिशन पाहू शकता तुम्ही, फुलधारणा आणि शेंगाची अवस्था. आपण याच्यासाठी पहिली फवारणी घेतली होती हे केजीब, त्याच्यासोबत हे EM1 आळीसाठी. याच्यानं एवढा बहार आला आहे की फुलधारणा तर भरपूर झालीच, लगेच सेटिंगसुद्धा झाली. बघा, शेंगात रूपांतरसुद्धा झालं आहे याचं. याच्यामुळं आपण हे केजीब वापरा, कारण तुरीला भरपूर फुलसुद्धा येते आणि सेटिंगसुद्धा होते. तुम्ही बघू शकता प्लॉट कसा आहे एकंदरीत हे. आणि त्यानंतर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण इमामेक्टिनच वापरलं आणि झिंक आणि फेरस वापरलं. बघा एकंदरीत तूर कशी आहे आपली. तरी मित्रांनो, आपण हा प्लॉट बघून हे व्हरायटी बिलकुल लावा, कारण शेतकऱ्यासाठी एवढी नंबर एक आहे, कारण अर्ली व्हरायटी आहे. याला म्हणजे विल्टिंगचा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही आणि हे लवकर येते तूर, म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला भाव चांगला भेटू शकते हे एकंदरीत.